आज आपण मुंगण्याच्या शेंगाची रस्सा भाजी करतो आहे. याला ड्रमस्टिक असंही म्हणतात. भाजीचा रंग पहा किती सुंदर आला आहे, ग्रेव्हीचं टेक्स्चर पहा किती छान आलं आहे. ही भाजी पोळी, पराठा, भाकरी आणि भातासोबत कशाही सोबत खाऊ शकता. ह्या पद्धतीने तुम्ही जर ही भाजी केली तर सगळ्यांना नक्की आवडेल आणि 2 चपात्या जास्तीच खातील. आणि ही भाजी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण मुंगण्याच्या शेंगाची भाजी बनवतो आहे. आपण 200 ग्राम शेंगा घेतलेल्या आहे आणि त्या शेंगाचे तुकडे करून घेऊन त्याची सालं काढून घेतली आहे. आता त्याची जी बाहेरचं कडक साल आहे ते अशा प्रकारे काढून घ्यायचं आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या शेंगांचे सालं काढून घेतो आहे. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून आपण सुकं खोबरं किसलेलं ते टाकून घेतो आहे आणि 1 चमच आपण तीळ टाकलेली आहे. तीळ आणि खोबरं आपण 1 मिनटंपर्यंत परतवून घेतो आहे. त्याच्यामध्ये अर्धा इंच अद्रकचे तुकडे टाकतो आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या त्या बारीक चिरून टाकून देतो आहे आणि कोथिंबीरचे देठं आहे ते थोडेसे टाकतो आहे आपण 1 ते 2 टेबलस्पून आणि थोडंसं कोथिंबीर टाकतो आहे साधारण 2 टेबलस्पून. आणि ह्या कोथिंबीरला आणि खोबरं आणि अद्रक लसणला छान 2 मिनटं परतवून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान परतवल्या गेलेलं आहे. आता आपण ह्या मसाल्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे आणि थंड करून घेतो आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थंड झालेला मसाला आपण सगळा टाकून घेतो आहे आणि त्याला आता आपण छान मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतो आहे. महत्त्वाची टीप आहे की वाटताना अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आणि छान असं बारीक वाटून घेतो आहे. बघू शकता किती बारीक वाटून घेतलेला आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये मसाल्याला काढून घेतो आहे. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण तेल टाकून घेतो आहे आणि आपण ज्या शेंगा स्वच्छ करून धुवून घेतलेल्या आहे मुंगण्याच्या शेंगा त्या सगळ्या आता टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण मोठी ठेवलेली आहे आणि 1 मिनटं शेंगा आपल्या तेलात छान परतवून घेतो आहे मोठ्या गॅसवर. आता 1 मिनटं परतवून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हाफ अ टीस्पून हळदी पावडर टाकून घेतो आहे आणि हळदीला आपण छान शेंगात मिक्स करून घेतो आहे. याला खूप छान रंग येतो हळदीचा आणि जेव्हा ग्रेव्हीमध्ये शेंगा मिक्स करतो तेव्हा त्याचा रंग पण सुंदर दिसतो आणि त्या टेस्टी लागतात. 1 मिनटं आपण परतवून घेतलं आहे हळद टाकल्यावर आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ आता मिक्स करून घेतो आहे शेंगामध्ये आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकून घेतो आहे. पाणी टाकल्यामुळे आपल्या शेंगांमध्ये मीठ आतपर्यंत जाईल आणि कमी गॅसवर आता आपण ह्याला झाकण ठेवून छान शिजवून घेतो आहे 4 ते 5 मिनटं. आपल्याला 90% तरी शेंगा शिजवून घ्यायच्या आहे, त्याच्यासाठी आपण ह्या वाफेवर शिजवून घेतो आहे झाकण ठेवून. मध्ये मध्ये परतवत राहायचं, नाहीतर शेंगा खाली लागू शकतात.
साधारण 4-5 मिनटं आपण कमी गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. आता झाकण उघडून बघतोय आपल्या शेंगा कशा शिजल्या ते. बघू शकता किती छान शिजल्या आहे शेंगा आणि सगळं पाणी पण आटलेलं आहे. आता ह्या शेंगा आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आपल्या शेंगा एकदम परफेक्टली शिजलेल्या आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 4 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चम्मच आपण जिरं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण काळी मिरी आहे ते 5-6 दाणे त्याचे टाकून घेतो आहे. मोठी विलायची एक तुकडा टाकतो आहे आणि दालचिनीचा एक तुकडा टाकतो आहे आणि थोडासा तेजपत्त्याचा छोटासा तुकडा टाकतो आहे. आणि हे सगळे खडे मसाले आपण छान शिजवून घेतो आहे. साधारण 1 मिनटंपर्यंत त्याला छान परतवून घ्यायचं. कमी गॅसवर परतायचं आणि खडे मसाले जळायला नको, नाहीतर त्याची टेस्ट छान नाही येत भाजीमध्ये. 1 मिनटं खडे मसाले छान शिजवून घेतलेले आहे कमी गॅसवर. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतो आहे. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून तो टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आता आपण मीडियम केलेली आहे. आता हळूहळू कांदा सॉफ्ट व्हायला लागलेला आहे. आपल्याला त्याला गुलाबी रंग येईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. आता बघू शकता किती छान रंग आले आहे आणि या रंगावर यायला आपल्याला 3 मिनटं तरी याला आपण परतवून घेतलेले आहे मीडियम फ्लेमवर. आता कांदा परतवून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे, खोबरं, अद्रक, लसूण, तो सगळा टाकून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवर हे मसाले छान मिक्स करून घेतो आहे कांद्यामध्ये आणि 1 मिनटं परतवून घेतो आहे. आता 1 मिनटं परतवून झाल्यानंतर आपण 2 टोमॅटो घेतले मीडियम साईजचे, त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आणि मिक्सरमधनं त्याला असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. ते सगळं पेस्ट आपण आता टोमॅटोची टाकून घेतो आहे. टोमॅटो आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे मसाल्यांमध्ये आणि गॅसची फ्लेम आता आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे. त्याच्यात चवीप्रमाणे आता मसाल्यापुरतीच आपण मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे टोमॅटो लवकर शिजतो. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि आपण त्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान शिजवून घेतो आहे. 3-4 मिनटं आपण शिजवून घेतलेलं आहे मसाल्याला. बघू शकता सगळीकडनं तेल छान निघायला लागलेलं आहे. जितका छान मसाला परतवला जाईल तितकी छान भाजीला टेस्ट येते. मध्ये मध्ये मसाले असे प्रेस करायचे म्हणजे ते एकदम छान स्मूथ पेस्ट तयार होते. आता आपले मसाले छान शिजलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण हाफ टीस्पून हल्दी पावडर आणि 3 चम्मच आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे. लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यात 1 चम्मच आपण धने पावडर टाकलेले आहे आणि सगळे कोरडे मसाले आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता एक मिनटं आपण त्याला कोरडे मसाले कमी गॅसवर शिजवून घेतो आहे. आता खूपच कोरडे आहे, मसाला जळू शकतो, त्याच्यासाठी आपण गरम पाणी थोडंसं टाकून घेतो. याच्यात थोडं थोडं करून टाकायचं, जितकी गरज आहे मसाला शिजायला तेवढंच पाणी टाकायचं, मिक्स करायचं. पुन्हा वाटलं गरज आहे तर पुन्हा थोडं पाणी टाकायचं. मसाले खाली लागायला नको आणि व्यवस्थित शिजावे म्हणून आपण पाणी टाकतो आहे. जितके मसाले छान परतवल्या जातील कमी गॅसवर तेवढे छान टेस्ट येते भाजीला.
आता आपण छान परतवून घेतलेला आहे मसाला, त्याच्यामध्ये थोडं पाणी अजून टाकून घेतलेलं आहे. आपल्याला रस्सा करायचा नाही आहे, त्याला आपल्याला शिजवायचं आहे. त्याच्यासाठी आपण झाकण ठेवून त्याला कमी गॅसवर 3-4 मिनटं शिजवून घेतो आहे. आता 4 मिनटं झालेले आहे, आपण झाकण उघडून बघतो आहे. आपले मसाले एकदम छान शिजलेले आहे, सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे, हलकंसं प्रेस करून घेतो आहे चमच्याने, म्हणजे एकदम स्मूथ असं मसाला आपला तयार होईल. आता त्याच्यामध्ये आपण ज्या शिजवून घेतलेल्या मुंगण्याच्या शेंगा आहेत त्या सगळ्या टाकून घेतो आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे शेंगा मसाल्यांमध्ये. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. आता मुंगण्याच्या शेंगा छान मिक्स करायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे मसाल्यांची टेस्ट येईल. भाजीला जर रस्सा तुम्हाला नको असेल, अशीच कोरडी हवी असेल भाजी, तशी पण तुम्ही खाऊ शकता. मी आता याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणी इथे टाकून घेतलेलं आहे. बघू शकता भाजीचा रंग किती सुंदर आला आहे. आता भाजीचा रस्सा आपल्याला किती पातळ हवा की घट्ट हवा त्याप्रमाणे पाणी टाकायचं. पाणी नेहमी गरम पाणी टाकायचं, म्हणजे तेलाचा तवंग छान येतो आणि भाजी खूप टेस्टी लागते. आता 2 मिनटं मसाल्यांमध्ये शेंगा आपण छान शिजवून घेतो आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण आपल्याला हवं तितकं पाणी टाकून घेतो आहे. 1 कप गरम पाणी आपण टाकून घेतो आहे. आता हा सगळं मिक्स करून घेतो आहे. बघू शकता अजून थोडंसं गरज वाटते, रस्सा दाट आहे, थोडंसं पाणी टाकून मी अजून पातळ करून घेतलेला आहे रस्सा. आणि या ह्याच्यामध्ये आता शेंगा आपण 1-2 मिनटं शिजवून घेतो आहे, बॉईल करून घेतो आहे. त्याच्यामध्ये आता आपण सावजी स्पेशल काळा मसाला टाकतो आहे याच्यामध्ये. जर हा काळा मसाला तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जो गरम मसाला वापरता तो टाकला तरी चालेल. 2 टेबलस्पून कोथिंबीर टाकून घेतो आहे आणि आता आपण त्याला मिक्स करून घेतो आहे सगळे मसाले. आणि 1-1.5 मिनटं आपण त्या ग्रेव्हीला छान बॉईल होऊ देतो आहे. आता उकळायला लागलेली आहे भाजी, म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तेल वरती यायला लागलेलं आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेतो आहे. थोडंसं कोथिंबीर टाकून घेतो आहे. आपली ही विदर्भ स्पेशल मुंगण्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद केल्यावर भाजीला झाकण ठेवून 5 मिनटं तसंच ठेवतो आहे. आता बघू शकता किती छान रस्सा झालेला आहे. तेलाचा तवंग पहा किती छान आलेला आहे. आणि बघू शकता भाजी कशी दिसते आहे, त्याचा रंग पहा, टेक्स्चर पहा ग्रेव्हीचं एकदम छान आलेलं आहे. आता आपण या भाजीचं प्लेटिंग करून घेतोय. आता आपण ड्रमस्टिकच्या भाजीचं प्लेटिंग करून घेतोय. बघू शकता भाजीचा रंग किती सुंदर आला आहे, ग्रेव्हीचं टेक्स्चर पहा किती छान आहे आणि त्याला कोथिंबीरने आपण गार्निश करून घेतोय. आणि टेस्टी अशी आपली ही मुंगण्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.